तळे राखी तो पाणी चाकी ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. गोव्याच्या दारू व्यवसायावर करडी नजर ठेवणाऱ्या अबकारी खात्याच्या एका अधिकाऱ्याला चक्क दारूची तस्करी करताना कर्नाटकच्या अबकारी अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलंय. याची गंभीर दखल घेऊन गोव्याचे अबकारी आयुक्त सरप्रीत सिंग गिल यांनी त्या अधिकाऱ्याच्या निलंबनाचा आदेश जारी केलाय. काय घडलं नेमकं पाहूया विशेष वृत्तांत. गोव्यातून दारूची तस्करी होऊ नये म्हणून अबकारी अधिकारी सीमावर्ती भागात तस्करांवर करडी नजर ठेवून असतात, पण खुद्द याच खात्याचा अधिकारी कर्नाटकात दारूची तस्करी करत होता असं कर्नाटकच्या अबकारी अधिकाऱ्यांना प्राथमिक तपासातून आढळून आलंय. प्रमोद विश्वनाथ जुवेकर असं या संशयित अधिकाऱ्याचं नाव आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जुवेकर याला काणकोण तालुक्यातील एका दारूच्या कारखान्यावर लक्ष ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलं होतं. मात्र सोमवारी कर्नाटकच्या शिवमोग्गा जिल्ह्यातील कागोडू इथं तिथल्या अबकारी अधिकाऱ्यांनी त्याला दारूची तस्करी करताना रंगेहात पकडलं. जुवेकर हा G A zero eight F three three one two या क्रमांकाची कार घेऊन कागोडूतील स्मशानभूमीजवळ असलेल्या शेतात थांबला होता. एका खबऱ्यानं ही माहिती कर्नाटकच्या अबकारी विभागाला दिली. या माहितीच्या आधारे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी गाडीची झडती घेतली. तेव्हा त्यामध्ये अडुसष्ट हजार रुपये किमतीचा एकशे अडतीस लिटर दारूचा साठा सापडला. या प्रकारामुळे त्याच्या विरोधात कर्नाटक उत्पादन शुल्क कायदा एकोणीसशे पासष्टच्या कलम एक, अकरा आणि पंधरानुसार आणि त्याच कायद्याच्या कलम बत्तीस ए, अडतीस ए आणि त्रेचाळीस ए या कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सध्या संशयित कर्नाटकच्या न्यायालयीन कोठडीत आहे. या घटनेची माहिती मिळताच गोव्याच्या अबकारी खात्यानं जुवेकरला तत्काळ निलंबित केलंय. goa बनावटीच्या दारूला शेजारील राज्यांमध्ये अनेकदा दुप्पट दर मिळत असतो आणि सणाच्या वेळी शेजारच्या राज्यात त्याची किंमत आणखीन जास्त असते. अशाच प्रकारे होळीच्या निमित्तानं जुवेकर दारूची तस्करी करत होता असा प्राथमिक संशय आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.